एक सासू अशी होती म्हातारी, रोज इष्टीत बसायची आणि कंडक्टरला मोठमोठ काजू बदाम खायला द्यायची. त्याने 3 महिने काजू बदाम खाल्लं कंडक्टरने, त्याचं 22 किलो वजन वाढलं. फुकाटचं गवलं ते गोंड्या तुटल्या ताड दिशेने, इतकं फुगलं ते काजू बदाम खाऊन. आणि ते 3 महिन्यात कंडक्टर मला, आजीबाई काय तुमचं माझ्या प्रेम जुळलंय, मी नातवासारखा दिसतो, लेकासारखा दिसतो का भावासारखा दिसतो का मला फुकट काजू बदाम खायला? ना म्हातारी म्हणते, कशाचं नातून कशाचं लोक बाबा, माझं वय झाले 90 आणि माझ्या तोंडात एक बी दात नाही, पण मी दररोज काजू बदाम खाते, पण काजू बदाम नुसतं चगळून चगळून फेकून देणं बरं वाटत नाही, मग चागळलेलं तुला देते. त्याने चालू इशीला उडी टाकली, जाळ झाला. म्हणला नोकरीच न असल्या म्हाताऱ्या गाव म्हाताऱ्या खलास. सुना बी लय चॅप्टर. आ एक सुनबाई एसटीत बसली सुनबाई, आणि तिने 3 पोरं मांडीव घेतली सुनबाईनी, 3 पोरं. कंडक्टर म्हणा, ताई गर्दी भरपूर आहे, बाजारचा दिवस आहे, पोरांची तिकटं काढायच्यात, हापय का फुलंय मला काय कळा नाही, वय सांगा कुणाचं किती. 3 पोरं होती. ही सुनबाई म्हणली, थोरल्याचं वय 6, मधल्याचं 5.5 आणि दाखल्याचं 5. आयो, कंडक्टरच्या हातातलं मशीन लोको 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 लोको. ते म्हणला, ताई हाफ तिकीट निघायसाठी वय कमी का सांगा ना, पण निदान 9 महिन्याचा तर गॅप ठेवा. ते म्हणले, दादा तुम्हाला शिकू नको, मधलं पोरग माझं ना ते जावच आहे जावच, इतक्या हुशार आहे त्या.